बायकोच्या एक्स बॉयफ्रेंडकडून नवऱ्याला कारमध्ये कोंबून किडनॅप करण्याचा थरारक प्रयत्न, पण कारमधून उडी मारली. NASHIK शहरातील सातपूर परिसरात भर दिवसा एका तरुणाचे अपहरण करण्याचा धक्कादायक प्रकार घडलेला असून तरुणाने प्रसंगावधान राखून अपहरणकर्त्यांच्या तावडीतून पळ काढून थेट पोलीस ठाणे गाठल्याने अनर्थ टळला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मोबाईल फुटेजच्या आधारे पोलीस तपास करत आहेत. पीडित तरुण तेजस ज्ञानदेव घाडगे, वय वर्षे 24, राहणार त्र्यंबकराज नगर, ध्रुवनगर, NASHIK याने दिलेल्या फिर्यादीनुसार तो ड्रायव्हर म्हणून काम करतो. काही दिवसांपूर्वी त्याचे लग्न मधुमती नामक तरुणीशी झाले. मात्र मधुमतीचे विवाहाच्या आधी गिरीश शिंगोटे या तरुणाशी प्रेमसंबंध होते. लग्नानंतर तो सातत्यानं तेजस याला धमक्या देत होता. दिनांक 17 सप्टेंबर रोजी 12:02 वाजता ही घटना घडली आहे. तेजस आपल्या मित्राला भेटण्यासाठी त्र्यंबक रोडवरील हिंद सोसायटी समोर असणाऱ्या चहा टपरीवर गेला असता तेथे गिरीश शिंगाटेचा मित्र शैलेश उर्फ बंटी, अक्षय पवार आणि त्यांचे 4-5 साथीदार सफेद रंगाची स्विफ्ट डिझायर गाडी घेऊन आले. त्यांनी तेजसला टपरीबाहेर ओढून गाडीमध्ये जबरदस्तीने बसवले आणि त्याला मारहाण करत अपहरण केले. Bureau report, SBN Marathi, Nashik.